येत्या मंगळवारी पांडव निर्जल एकादशी आहे आणि एकादशीचं महात्म्य पद्मपुराण आणि अन्य पुराणामध्ये विशेष याचं वर्णन केलेलं, हरिभक्ती विलास ग्रंथामध्ये केलेलं आहे. म्हणून इथे वर्षाच्या 24 एकादशी असतात आणि 24 एकादशीमध्ये मनुष्याने वर्षातल्या 24 एकादशी केल्या पाहिजे. 24 नाही करू शकल्या तर 4 एकादशी केल्या पाहिजे. कोणत्या? आषाढी, कार्तिकी, चैत्र आणि भाद्रपद ह्या 4 एकादशी केल्या पाहिजे. आणि एवढ्या नाही करू शकल्या तर वर्षातली एक एकादशी केली तर सगळ्या वर्षाच्या 24 एकादशीचं फळ प्राप्ती येणाऱ्या पांडव निर्जल एकादशी किंवा त्याला भीमसेन एकादशीचं फळ प्राप्त होते. याचा कथा येते पद्मपुराणामध्ये. एक दिवस भीम वेदव्यासांकडे गेला, म्हटलं की पितामहा, कारण त्यांचे आजोबा होते, की माता कुंती, भ्राता युधिष्ठिर, त्याच्यानंतर अर्जुन, नकुल, सहदेव, द्रौपदी सगळेजण उपवास करतात, पण मला उपवास होत नाही आणि उपवास हा माझ्यासाठी असंभव आहे, कारण माझी अग्नी जे उदर आहे एवढं प्रज्वलित असतंय की मी एक क्षण सुद्धा विना अन्न पाण्याचं राहू शकत नाही. त्यामुळे मला असं सांगा की असं एखादं व्रत मी जर पालन केलं तर मला सर्व एकादशीचं फळ प्राप्ती होऊ शकेल आणि त्याच्यामध्ये मी काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे याचं मला विस्तृत वर्णन केलं पाहिजे. काय दान धर्म केलं पाहिजे, काय स्नान केलं पाहिजे, कोणत्या विधिविधानाचे नियम असले पाहिजे, मला याचं वर्णन करा, ज्यामुळं मी जे पाप आहे त्याच्यातून मुक्त होऊ शकेल. त्यावेळेस वेदव्यासाने जेव्हा भीमाचा हा प्रश्न ऐकल्यानंतर ते म्हटले की मनुष्याने 2 एकादशी केल्या पाहिजे. जर त्याला एकादशी नाही करता आले तर शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्षाच्या 2 एकादशी केल्या पाहिजे. त्यावेळेस भीम नाही का भयभीत झाले, म्हणले की पितामह तुम्ही 2 म्हणतात, माझ्याकडून एक सुद्धा होऊ शकत नाही, असं काहीतरी सांगा. तर त्यावेळेस पितामह वेदव्यास दयावस कृपा होऊन त्याने सांगितले की शुक्ल पक्षाच्या ज्येष्ठ मासामध्ये जी एकादशी येते तिला म्हणतात निर्जल एकादशी. जेव्हा ह्या निर्जल एकादशीचं जो कोणी पालन करतो त्याला वर्षभर एकादशीचं फळ प्राप्त होते. आणि मग पिता भीष्म प्रश्न आपलं भीम प्रश्न विचारतात की कसं केलं पाहिजे. त्यावेळेस वेदव्यास म्हणतात की येणाऱ्या सूर्योदयापासून म्हणजे आदल्या दिवशी सूर्योदयापासून म्हणजे आदल्या दिवशी सूर्योदयापासून तर द्वादशीच्या सूर्योदयापर्यंत प्रत्येकाने निर्जल, निर्जल याचा अर्थ काय, पाण्याचा एक थेंब सुद्धा त्याचं ग्रहण नाही केला पाहिजे, एवन आचमन पण नाही केलं पाहिजे, त्याला म्हणतात एकादशी व्रत. आणि हे केल्यानंतर जेव्हा तुम्ही करता त्याची फळ प्राप्ती होईल.
आणि कसं होईल तर त्यावेळी म्हणतात की कोणते फळ प्राप्त होईल. भीमाने प्रश्न विचारला वेदव्यासांना, तर वेदव्यास म्हटले की सर्व तीर्थाचं स्नान होतं जेव्हा कोणी पांडव निर्जल एकादशी करतो प्रामाणिकपणे, म्हणजे आदल्या दशमीपासून सूर्योदयापासून तर द्वादशीच्या सूर्योदयापर्यंत जो कोणी पालन करतो त्याला पहिलं फळ होत आहे. भारतातले जेवढे तीर्थ आहेत सगळ्या तीर्थाचं स्नान केल्याचं पुण्य केवळ निर्जल एकादशींना प्राप्त होत आहे. हा पहिलं फळ प्राप्ती सांगतात. दुसरं ते म्हणतात की हे जेव्हा शरीर सोडतंय, कोणी सोडलं हे एकादशी केल्यानंतर निर्जला, त्याला साक्षात चतुर्भुज शंखचक्रा गदा पद्म धारण करून वैकुंठ विमान येत आहे आणि वैकुंठ लोकाची प्राप्ती करतोय, त्याला अक्षय फळ प्राप्त होतंय, हे दुसरं सांगतात. आणि तिसरं ते म्हणतात की जीवनामध्ये कोणी गोदान केले नसेल, सोने चांदीचं दान केले नसेल, रत्न केले नसेल, धान्य केले नसेल, तर त्याला केवळ ही एकादशी केल्यानंतर हे सगळे पुण्य प्राप्त होतात. आणि सगळ्यात शेवटी ते म्हणतात की तुम्ही जीवनात जे काही पाप केलंय आणि भविष्यामध्ये एवढे पाप करणार आहे ते सगळे पापाची मुक्तता ह्या निर्जल एकादशी जो कोणी पालन करतो त्याला ते फळ प्राप्त होते. आणि मग वेदव्यास म्हणाले की सगळ्यात महत्वाचं असं पापपूर्ण या प्रवृत्तीतून जेव्हा मुक्त होऊन तुम्ही हे व्रत करता तर त्याचे असंख्य फळ नाही का जो कोणी याजक आहे त्यांना फळ प्राप्त होते. आणि केल्यानंतर ते म्हणतात की संकल्प वाचला पाहिजे की हे एकादशीच्या दिवशी की मी भगवान कृष्ण जे अनिरुद्ध आहे, प्रद्युम्न आहे, संकर्षण यांची मी उपासना करीन. आणि त्यावेळेस जो यजमान असतो एकादशीचं व्रत करतो त्याने संकल्प केले की माझी मन वाचा काया भगवंता तुमच्या सेवेत, तुमच्या साधनेमध्ये, तुमच्या नाम जपामध्ये मी संलग्न करीन आणि पूर्ण निरंतर मी तुमचा नामस्मरण करून ही एकादशीचं व्रताचा संकल्प पूर्ण करेन. जेव्हा तुम्ही अशा पद्धतीचा संकल्प होताना आणि त्या संकल्पाची पूर्तता करतात तेव्हा तिची फळ प्राप्ती होते. आणि गेल्यानंतर ते म्हणतात की त्या दिवशी काय केलं पाहिजे, दिनचर्या कशी असली पाहिजे. वेदव्यास भीमाला सांगतात सकाळी ब्रह्ममुहूर्त उठलं पाहिजे. ब्रह्ममुहूर्त म्हणजे सूर्योदयाच्या 1.5 तासा पहिले उठलं पाहिजे. पवित्र नद्या सरोवरमध्ये स्नान केलं पाहिजे किंवा नद्याचं स्मरण करून तुम्ही स्नान केलं पाहिजे. त्याच्यानंतर जे तुमचे इष्ट देवता आहेत, भगवान विष्णू आहेत, त्यांची तुम्ही आराधना केली पाहिजे. कशी आराधना केली पाहिजे? तुमच्याकडे जे फळ फूल आहे, दूध आहे ना, अभिषेक घातला पाहिजे, धूप अर्पण केले पाहिजे, दीप अर्पण केले, पुष्प अर्पण केलं पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही सकाळी अर्चकवीरांची उपासना केली पाहिजे. आणि केल्यानंतर श्रद्धा आणि विश्वासाने दिवसभर त्याच्यानंतर श्रीमद भागवताचं श्रवण करून नाम जप केला पाहिजे. आणि नाम जप करताना इंद्रिय संयम असले पाहिजे. इंद्रियामध्ये मन, वाचा आणि काया. वायाने काही बोलायचं नाही, मनाने वाईट विचार करायचा आहे. आणि जी काया आहे ती भौतिक कार्यामध्ये संलग्न होता भगवत कार्यात संलग्न होत असेल तेव्हा त्या एकादशी व्रताचं पालन होते. आणि म्हणून रात्री हरिजागरण केलं पाहिजे. हरिजागरण म्हणजे टीव्ही पाहत बसायचं का? नाही. हरी बरेच मोबाईल खेळायचा का? नाही. हरिजागरण म्हणजे हरिनामाचा जो चिंतन करतो, भजन करतो, हरे कृष्णा हरे कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. आणि त्यानंतर हे करीत असताना दिवसातून सुयोग्य ब्राह्मणाला किंवा वैष्णवाला दान धर्म केला पाहिजे. आणि दान धर्म यथाशक्ती यथा भक्ती जे असेल त्याला अर्पण केलं पाहिजे. आणि त्या दिवशी जो कोणी व्यक्ती ह्या पांडव निर्जलाचं महात्मा ऐकतो किंवा बोलतो आणि दुसऱ्याला सांगतो, तर येणाऱ्या प्रतिपदा जे काही तर्पण आहे तर आपल्या पूर्वजाचं पूर्वज मुक्त होतात आणि तर्पणाचं फळ मिळतो आणि त्याला वैकुंठ लोकाची प्राप्ती होते. अशा पद्धतीने आपण ते एकादशी व्रताचं पालन केलं पाहिजे. आणि हे केल्यानंतर ते म्हणतात की असं जेव्हा वेदव्यासांना सांगितल्यानंतर भीमानं वेदव्यासा सांगण्यावरून ते पालन केलं आणि केल्यानंतर दुसऱ्या दिवशी संकल्प पूर्ण केला. आणि संकल्प होताना द्वादशीला जो पारणा टाइम होता त्या पारणाच्या टायमाने भीमाने थोडस जल प्राशन केलं. ते जल कोणतं प्राशन केलं? जे भगवान विष्णूला चरणामृत अभिषेक केला त्या अभिषेकाचं चरणामृत ग्रहण केलं आणि मग ते संकल्प पूर्ण केल्यानंतर हे करे. तेव्हा भगवान कृष्ण प्रगट झाले आणि म्हटले भीमाला की तू अतिशय एकादशी व्रताचं पालन केलं, काहीतरी वरदान माग. त्यावेळेस भीम म्हणतात की काहीच नको. तर भगवंत प्रसन्न होऊन म्हणतात की एकादशीचे नाव आजपासून पांडव निर्जला किंवा ह्या एकादशीचे नाव भीमसेनी एकादशी नाव तुझ्या नावानं संबोधलं जाईल. आणि जो कोणी याच या एकादशीचं पालन करतो त्याला सर्व अक्षय लोकाची प्राप्ती होते, असं भगवंत वरदान नाही का भीमाला देतात. आणि दिल्यानंतर ते इथे ह्या पांडव निर्जल एकादशीचं वर्णन करतात. आणि हरिभक्ती विलास मध्ये ह्या श्लोकाचा रेफरन्स मध्ये म्हणतात, ज्या दिवशी या दिवशी कोणी अन्न भक्षण करतो किंवा अन्न ग्रहण करतो किंवा पाणी ग्रहण करतो त्याला त्याच्या जीवनामध्ये तो पापी, अपराधी, आत्मघाती त्याला व्यक्तीला मानलं पाहिजे आणि त्याची अधोगती होती. हरिभक्ती विलास अध्याय 15 श्लोक नंबर 25 याचं वर्णन ते करतात. आणि त्याच्यानंतर ते म्हणतात की सॉरी, अध्याय 15 श्लोक नंबर 33 मध्ये अपराधी. आणि जो कोणी याचं पालन करतो, श्लोक नंबर 15 अध्याय, सॉरी, अध्याय 15 श्लोक नंबर 25 मध्ये जर यांचे प्रामाणिक पालन करतो तर शाश्वत धामाची, जे वैकुंठ धामाची प्राप्ती करतो. हे पांडव निर्जल एकादशीचं वर्णन करतात. मग आता ह्या एकादशीच्या दिवशी पुण्यमयी एकादशी म्हटलेलं आहे, तशा 12 महिन्याच्या पुण्यमयी एकादशी आहेत. तर आपण प्रत्येकाने ही पांडव निर्जला एकादशी पालन केली पाहिजे. हरे कृष्ण.